Hello, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे मटण खिचडी कशी बनवायची ही रेसिपी मी तुमच्याबरोबर इथे शेअर करणार आहे. आता ही मटण खिचडी आपण इथे मटण किती वेळ मॅरिनेट करून ठेवणार आहोत, जो तांदूळ घेतलेला आहे ते तांदूळ पण आपण इथे किती वेळ भिजवून ठेवणार आहोत, हे सर्व मी तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार आहे. अतिशय टेस्टी आणि चविष्ट आपण इथे मटण खिचडी बनवणार आहोत. आता ही मटण खिचडी जर तुम्ही बनवली ना एकदा की तुम्ही दुसऱ्यांदी आवर्जून बनवणारच, एवढी ही चवीला अप्रतिम लागते. आणि या मटण खिचडीबरोबर तुम्ही रायता किंवा मटण रस्सा ही बनवू शकता. आता ही मटण खिचडी तुम्ही तुम्हाला जर ही मटण खिचडी बनवायची असेल तर तुम्ही आदल्या दिवशी पण मटण मॅरिनेट करून ठेवलं तरी पण चालेल. आणि नेहमी आपण मटण रस्सा किंवा मटण सुक्कंच बनवतो, या वेळेला अशी खिचडी बनवून बघा, अतिशय टेस्टी लागते. चला आता आपण इथे वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण मटणाला आहे ना हळद आणि मीठ लावून इथे अर्धा तास मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आधी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्यानंतर इथे आलं, लसूण, हळद, मीठ लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला ॲड केलेला आहे आणि अर्धा चमचा माझा घरचा मसाला, अर्धा चमचा लाल तिखट आणि एक चमचा भरून इथे मटण मसाला टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा भरून इथे मी बिर्याणी मसाला ॲड केलेला आहे. ऑलरेडी आपण इथे हळद लावलेली होती मटणाला, आता इथे मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. अर्ध्या चमच्यालाही कमी इथे धनेपूड टाकून घेतलेली. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे टाकू शकता. इथे आपण अर्धा लिंबू पिळून घेणार आहोत. आलं, लसूण, खोबरं, कांदा, कोथिंबीर ह्याचं वाटण इथे ॲड केलेलं आहे. अजून इथे थोडंसं टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे कोथिंबीर ॲड केलेली आहे. थोडासा तळलेला कांदा होता तो पण ॲड केला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मीठ, चवीनुसार इथे मीठ टाकून घ्यायचं. आता आपण हे जेवढं साहित्य टाकलं ना ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे ना हाताने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे की जेवढं साहित्य टाकलं ना आपण ते सर्व या मटणाला लागल्या जातं. चमच्याने काही इथे फार लागल्या जात नाही, हाताने छान मिक्स होतं ते. आता मी पूर्ण इथे हे बघा असं प्रत्येक पीसला आहे ना हे बघा असं लावून घ्यायचं. असं प्रत्येक पीसला लागल्या गेलेलं आहे असंच सेम लावून घ्यायचं. आणि मी ज्याप्रमाणे इथे मटण खिचडी बनवते ना त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय टेस्टी लागते.
हे बघा, पूर्ण सर्व पीस आहे ना जेवढे, त्या प्रत्येक पीसला असं छान लावून घ्यायचं आहे. आता हे इथे पूर्ण असं छान लावून झालेलं आहे. हे बघा, आता आपण हे आहे ना एक पंधरा वीस मिनटं ठेवून देऊया असंच. ऑलरेडी आपण इथे हळद, मीठ, आलं लसणाची पेस्ट लावून छान मुरलेलंच आहे, पण आता इथे काही जास्त वेळ आपल्याला ठेवायची गरज नाही आहे. मी इथे ज्याप्रमाणे मटण खिचडी बनवते ना, तुम्ही बनवून बघा, अशी अतिशय टेस्टी होते. तेल ॲड केलेलं आहे. इथे मी मसाल्यामध्ये दोन इलायची घेतलेले आहे, इथे काळी मिरी घेतलेली सहा, तीन लवंगा घेतलेले आहे, तीन इथे दालचिनीचे तुकडे घेतलेले, दोन इथे तेजपत्ता घेतलेला आहे. ॲड करूया याच्यामध्ये. इथे आपण एकच मिनटं आपण हे छान फ्राय करून घेणार आहोत. हे करपवायचे नाही, याचा छान असा फ्लेवर आपल्या मटण खिचडीमध्ये उतरला पाहिजे. त्यानंतर इथे मी दोन कांदे असे बारीक चिरून घेतलेले ते पण ॲड केले. तर इथे कांदा पण आपण फ्राय करून घेणार आहोत, हलका इथे गोल्डन कलर येईपर्यंत. कोरडे मसाले मी तुम्हाला दाखवले. मटणाला मॅरिनेट करून झाल्यानंतर आलं लसूण मॅरिनेट केलं ना, त्यानंतर कोरडे मसाले काय काय लावले ते पण तुम्ही बघितलं. त्यानंतर आता आपण इथे कुठलाच मसाला, कोरडा मसाला टाकणार नाही आहे. एकच मिनटं आता आपण हा छान फ्राय होऊन देऊया. इथे मी दोन हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहेत, त्या पण ह्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहे. आता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. इथे मी एक टॅमॅटो असा चिरून घेतलेला आहे बारीक, तो पण ॲड केला. तो पण आता आपण ह्याच्यामध्ये छान फ्राय करून घेऊया, त्याचा थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत. एकच मिनटं याला छान होऊन देऊया. हे बघा, इथे छान मस्त असा फ्राय झाला कांदा टॅमॅटो. छान फ्राय झाल्यानंतर इथे मी लगेच मटण ॲड करणार आहे. मिक्स करून घ्यायचे. कांदा टॅमॅटो ही जी फोडणी आहे ना, ही या छान मटणाला लागल्या गेली पाहिजे. तर इथे छान मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी तुम्ही बघितलं, इथे मी कुठलाच मसाला आता टाकलेला नाही आहे. जे टाकले ते आपण मटणालाच लावून घेतलेले होते. तर दोन मिनटं मी हे जे मटण टाकलं ना या मसाल्यामध्ये छान फ्राय करून घेणार आहे. इथे मी एक मोठा बटाटा असा कट करून घेतलेला आहे, तो पण ॲड केला याच्यामध्ये. तो पण आता आपण इथे छान फ्राय करून घेऊया. तुम्हाला इथे आवडत असेल तरच तुम्ही इथे बटाटा टाकू शकता, पण मला इथे मटण खिचडीमध्ये बटाटा आवडतो म्हणून मी इथे ॲड केलेला आहे, ऑप्शनल आहे. इथे मी बटाटा पण ह्याच्यामध्ये छान फ्राय करून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक ग्लास भरून इथे पाणी ॲड केलेलं आहे, मिक्स करून घेतलेले. इथे मटण आपल्याला पन्नास टक्के इथे शिजून घ्यायचे आहे. इथे मी अजून अर्धा ग्लास पाणी ॲड केलेले आहे. आता आपण इथे झाकण ठेवूया आणि याला छान शिजून घेऊया. हे बघा, इथे आपण झाकण काढून चेक केलं आहे. इथे मटण आपलं शिजलेलं आहे. इथे मी दिल्ली राईस तांदूळ नीट करून घेतला, त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि वीस मिनटं झाले इथे भिजत ठेवलेलं आहे.
पाण्यामध्ये पूर्णपणे भिजत नाही ठेवलेला, धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये एक कप पाणी असं ठेवलेलं आहे. हे बघा, इथे मी चेक करून घेतलेलं आहे मटण. इथे आपलं इथे मटण आहे ना एक पन्नास टक्के आपलं शिजून झालेलं आहे. आणि शिजल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये राईस टाकून घेऊया. आता आपण हा छान मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे छान असा मिक्स झालेला आहे. आता जो हा तांदूळ ॲड केला ना आपण, हा जो मटणाचा रस्सा आहे ना ह्याच्यामध्ये छान आपण आता हा शिजून घेणार आहोत. आता आपण हे टाकल्यानंतर आहे ना छान हे बघा मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली. आता इथे मी झाकण ठेवून घेते आणि सारखं आपण ह्याच्यामध्ये मिक्स करायचं नाही, नाहीतर तांदूळ तुटण्याची शक्यता असते. हे बघा, इथे आपण चेक केलेलं आहे. इथे आपली मटण खिचडी झालेली. इथे आपण आता दोनच मिनटं याला छान होऊन देऊया. झालेलीच आहे पण दोन मिनटं याला छान एक वाफ काढून घेऊया. इथे मी मटण पण चेक केलेलं आहे, शिजलं आहे छान, पण दोन मिनटं आता आपण हे छान झाकून ठेवूया. गॅसची फ्लेम ही मीडियमच केलेली आहे. हे बघा, इथे आपण झाकण काढून चेक केलेले आहे. इथे आपली मटण खिचडी तयार झालेली आहे. इथे थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. इथे आपली मटण खिचडी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. ज्याप्रमाणे मी इथे मटण खिचडी बनवली आहे ना त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय टेस्टी लागते. वाटतही नाही की आपण ही घरी बनवलेली की काय. नक्की ट्राय करा. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.